ओके, चला, आपल्याला एकदम छानसं प्रकरण आहे आपलं. एकदम छान प्रकरण म्हणजे तुम्ही लक्ष द्यायचंय त्याच्याकडे, लक्ष असं द्यायचं की कारण एक वचन आणि अनेक वचन आपण सांगतो, मुलं, मुले, त्यानंतर मुली. काय झालं? विरुद्धार्थी काय सांगता? मुली, मुली, हे असंच होऊन जाईल. नंतर बॉल, ठीक आहे, ball, balls, bat, bat, play, play, ठीक आहे, हरकत नाही. त्यानंतर रुपये, रुपीज, बरोबर आहे. डॉलर म्हणजे काय आहे? जे आहे, ज्यावेळेस यस लागतं, ते यस किंवा यस किंवा CH किंवा एक्स किंवा वाय असं काही आलं असेल, त्यावेळेला त्या शब्दाचं अनेक वचन आपल्याला करायचंय. ते करण्यासाठी काय वापरलं गेलं पाहिजे, हे नियम आपल्याला आत्ताच लक्षात ठेवणं गरजेचे आहे. कारण पुढे चालून काय होऊन जातं, मग आपल्या काहीतरी चुका होतात. त्यामुळे काही बेसिक काही रूल्स आहे, काही नियम्स आहे, हे आपलं या ठिकाणी लक्षात ठेवायचे. सर्वसाधारणपणे तर पहिला सर्वसामान्य शब्दाला, सर्वसामान्य शब्द मुलं, बॉय, खेळणी, गुण्या असं काही आला असेल, समजून घ्या या ठिकाणी सर्वसामान्य शब्द असेल, त्याला यस लावायचा आहे. यस लावला म्हणजे काय म्हणते? अनेक वचन होऊन जाईल. सिंग्युलर नंबर आणि प्लुरल नंबर्स हे होत राहते. मग या ठिकाणी शब्द घेतलाय सर्वसामान्य शब्द जो वापरला, कुत्रा आहे, मांजर आहे, गाय आहे, बैल आहे, असे काही सर्वसामान्य काही शब्द, मुलगा आहे, मुली आहे, असं त्यातला घेतला आपण डॉग. मग डॉगला अनेक वचन करायसाठी काय झालं? काय लावला आपण? यस. यस लावलाय. इथं आलं डॉग, कुत्रा, कुत्रे, है ना? कुत्रा, कुत्रे. आणि झालं पॉट म्हणजे भांडे, POT, pot. एक भांड, अनेक भांडे. लग्नामध्ये मुलीला भांडे येतात ना अनेक, ते भांडे पॉट्स. मग इथं पण लागलाय यस. यस लागला म्हणजे अनेक वचन झालं. एक भांड, भांडे, पॉट, पॉट्स, अनेक झालं. त्याच्यानंतर जर समजा शब्दाच्या शेवटी काय सांगितलं, जर शब्दाच्या शेवटी CH किंवा SH किंवा एच किंवा एस किंवा डबल एस आला असेल, CH काय, CH, SH, S, S किंवा डबल एस आलं असेल तर काय काय, कसं कसं या ठिकाणी काय काय वापरल्या जाते, एस वापरायचंय का ES वापरायचंय, हे आपलं कळणं गरजेचं. जसं की आता BOX म्हणजे एक्स आलाय, समजा एक्स आलेला आहे तर एक्स आलाय. एक्स जर आला असेल, सर्व शब्दाच्या शेवटी जर एक्स आला असेल तर त्याच्या पुढे काय लावायचंय? ES लावलं गेलं पाहिजे. असं लावत असतात. त्यानंतर CH आला, आपण इथं पण घेतलं, CH असेल तर BENCH, bench. तर मग या ठिकाणी BENCHES, benches.
ES आलाय अनेक वचन करण्यासाठी, नुसतं एस लागला नाही. कारण आपण म्हणतो ना, फक्त एस लागला की अनेक वचन होतं, तर असं नाही. Bench, benches, BENCHES, ES हा प्रत्यय लागलेला आहे. नुसताच एस लागला का? नाही, ES हा प्रत्यय लागलाय. याकडे खास करून तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ES असं लागलेलं आहे. Brush, BRUSH. इथं पण ब्रश म्हणजे काय लागलंय? SH जो आहे सर, SH हा जर शेवटी आलाय शब्दाच्या, हे बघा, शब्दा शेवटी SH आलाय, SH आलाय, तर मग SHES, ES हा प्रत्यय लागलेला आहे. बरोबर आहे? SH आला असेल शेवटी तर ES हा प्रत्यय लावायचा. लक्षात राहील? फिक्सच ठेवायचं. हे कधी विसरता कामा नये, म्हणजे नाही की यस काय काय आलं गड्या. CH आलं तर काय आलं पाहिजे? CH जर आलं तर काय घ्यायचं? ES घ्यायचं आहे. SH आला असेल तर ESच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर X आला असेल तर काय घ्यायचं? X आला असेल तर S घ्यायचंय. S आला असेल तर काय S घ्यायचं. की या ठिकाणी आपल्याला आपल्या या ठिकाणी दिसतंय बघा. आता या ठिकाणी असे काही शब्द आलेले असतील तर तुम्हाला समजून यस आलाय, मग ES येईल. ठीक आहे. मग या ठिकाणी डबल एस शब्द जर आला असेल, आता समजून घ्या इथे ES आले, डबल एस आलाय, CL, समजा एस आला, CLASS, CLASS. मग आपलं याला काय करा? CLASSES. मग आता असं घ्यायचं का कसं घ्यायचं? असंच येईल ना? CLASSES असं होईल, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता पुन्हा काय सांगितलं या ठिकाणी? म्हणजे तुम्हाला सर एसचा शब्द कोणता आहे? तर समजा क्लासेसचा तर असं double S, glasses, glass, GLASS, GLASSES, glasses असा आहे शब्द. Classes, glasses. अजून dress, DRESS, dress शब्द आला, DRESSES, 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 dresses असं ते होईल. तसंच जर शब्दाच्या शेवटी वाय आला असेल, याकडे खास लक्ष द्यायचं. एस तर आपल्याला आता कळालं, एक्सही कळालं, डबल एसही कळालं. आता वाय आला असेल, काय आला असेल? वाय जर आला असेल तर काय लागायचं बघा. FLY लागला असेल तर वाय काढून टाकायचं. या ठिकाणी वाय हा काढून टाकायचा आहे. वाय काढून टाकल्यानंतर IES येईल. काय येईल? IES. बघा, हा वाय निघून गेलाय. FL, बघा, हे FL जसं आहे तर वाय काढून टाकायचा आहे, IES असं घ्यायचा.
फ्लाईज, फ्लाय उडणे, फ्लाईज उडलेली वगैरे आहे, अनेक आहे. तसंच इथं आलं बेबी, BABY, baby माहिती ना तुम्हाला, लहान मूल वगैरे, BABY. Y काढून टाकला आपण. बघा, BAB, BAB, काय घेतलं? वाय काढून घे टाकलं तर काय आलं? IS, babies. पुन्हा वेगळा, कारण यस लावायचं किंवा यस लावणार नाही, तर या प्रकारे वाय आला असेल तर IS हा प्रत्यय लागतो आणि वाय निघून जातो, हे लक्षात ठेवायचं. ट्रे, ट्रे नाही चहाचा आपला, TRAY, tray. आता ह्या ट्रेला हा शब्द असा आहे, हा याच्यामध्ये एक वेगळा एक अपवादात्मक आलेला शब्द आहे. का आलेला आहे अपवादात्मक? आता या ठिकाणी TRAY, TRAYS लावलाय डायरेक्ट. ते म्हणले की तुम्ही काय म्हणसाल की सर, तुम्ही तर म्हटलं वाय असेल तर IES घेऊन टाकायचंय, मग तुम्ही इथं का नाही घेतलं, IES का नाही घेतलं? तर तुम्ही वायच्या अगोदरचा जो शब्द आहे वाय, तो स्वर आहे. वायच्या अगोदरचा जो शब्द आहे तो स्वर आहे. वायच्या अगोदर स्वर असल्या कारणाने ES हा प्रत्यय त्या ठिकाणी लागत नाही, त्या ठिकाणी डायरेक्ट एस हा प्रत्यय लागत असतो. एक लक्षात ठेवा, हा ए जो आहे हा ए स्वर आहे, म्हणून त्या ठिकाणी एस हा लागतो. हे इंग्रजीतल्या नियमातलं आहे. कोणी विचारलं तरी असं आपल्याला सांगता आलं पाहिजे. वायच्या अगोदरचा जो शब्द आहे तो काय आहे? स्वर आहे, म्हणून यस या ठिकाणी डायरेक्ट लागतो, हे लक्षात ठेवा. TRAYS, trays. ठीक आहे. ट्रेज थोडं म्हणतो आपण ट्रेज. हे ट्रेज म्हणजे चहा ग, असं कसं म्हणणार? We can't say trays. Okay. जर शब्दाच्या शेवटी ओ आला असेल, ओ, तर कसं आहे? MANGO, mango. ठीक आहे. आता या ठिकाणी ES आलाय, मँगोज. आता याच्यात काही शब्द काही दिसत. दुसरा शब्द बघा, फोटो, फोटोज, फोटो, फोटोज. बघा, शब्दाकडे लक्षपूर्वक बघायचे तर एस लागलेला आहे प्रत्यय. MANGO, mango. हा, MANGO, mango या दोन्ही शब्दाकडे आपण थोडं लक्ष देऊन बघितल्यानंतर इथं ES लागलाय, इथं नुसताच एसच लागलाय. हा का लागलाय? त्याच्या पुढच्या किंवा त्या पुढच्याच्या पुढच्या शब्दाकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं राहतं. कारण दिलंय नुसतंच लिहिलंय असं होता कामा नये. का दिलंय, कसं आलंय, इथं ES का येतो आणि इथं फक्त एसच का येतो, याकडे आपण लक्ष देणं वारंवार गरजेचं असतं की कसं काय आलं असेल इकडे, हे एक लक्षात ठेवत चला. कारण या ठिकाणी तुम्ही जर लक्ष दिलं, या ठिकाणी ES लागलाय, ES लागलाय, या ठिकाणी ES लागलाय, शेवटी ओ होता, ओ सुद्धा काय आहे?
स्वर आहे. ठीक आहे. या ठिकाणी सुद्धा ओ हा स्वर आहे, परंतु त्याच्या एका शब्दाच्या नंतर पुन्हा इथं एक स्वर आलेला आहे. बरोबर आहे. इथं एका शब्दाच्या नंतर डबल स्वर आला का? नाही आला. नियम असतात ते फार बारकाईने लक्षपूर्वक पाहणं गरजेचं असते. त्याच्यामुळे या ठिकाणी डायरेक्ट यस लागलेला आहे, फोटोज. लक्षात ठेवत चालायचं. फार लक्षपूर्वक गोष्टी घडत असतात, ते आपल्याला कळत नसतात, त्यामुळे आपल्या छोट्या छोट्या चुका होत असतात. तसंच या ठिकाणी काय? पियानो. काय आहे? पियानो. पियानो जे असतं ना, ते पियानो, पियानो. तर या ठिकाणी सुद्धा डायरेक्ट काय लागलाय? यस लागलेला आहे. काय लागलेला आहे? यस लागलेला आहे, पियानो. कारण या ठिकाणी याच्यानंतरचा जो काही शब्द आहे, त्याच्यानंतर स्वर आहे, त्यामुळे त्याला पियानो हा शब्द, यस हा शब्द आपण लावून पियानोज असं, पियान्यूज नीज असं काही म्हणता येत नाही, पियानोज असंच होतंय. त्यानंतर आपण डबल आता पुढे जाऊयात. पुढचा नियम काय सांगतोय? जर शब्दाच्या शेवटी यफ किंवा एफ ई असेल, जर शब्दाच्या शेवटी यफ किंवा एफ ई असेल तर व्हीएस हा प्रत्यय लावायचा. जर शब्दाच्या शेवटी यफ किंवा एफ ई, एफ किंवा एफ ई असा शब्द जर आला असेल सर्व शब्दाच्या शेवटी, तर प्रत्यय काय लावायचं? शब्दाला अनेक वचन करताना व्हीएस लावायचा आहे. जसं की वाईफ, वाईफ म्हणजे बायको आहे ना, तर एफ ई हा शब्दाच्या शेवटी आलेला आहे. काय आलाय? एफ ई आलेला आहे. मग आपला काय करायचं? वाईफ्स करू शकत नाही त्याला. वाईफ्स, बायका. बायका हा शब्द जर घेतला ना, घेऊ शकतच नाही आपण बायका. ह्या सगळ्या ज्या बायका काम करू ना, बायका हा अनेक स्त्रियांच्या संदर्भात वापरला येणारा शब्द आहे. हे पुरुष, या बायका, कळालं का? हा हा एक समूहवाचक शब्द आहे हा. मराठीच्या चक्करमध्ये पडायचं नाही, डोकं खराब होऊन जाते. इथं वाईफ इंग्रजीमध्ये फक्त वाईफ म्हणजे बायको होतं, पण तुम्ही जर वाईफ जर म्हटलं तर बायका. माणसं लय बायका करतात का एक बायको करतो मनुष्य? एक. म्हणून त्याला वाईफ्स नाही म्हणता येत, म्हणून त्याला म्हणायचंय वाईफ्स. काय म्हणायचंय? वाईफ्स. मग या ठिकाणी काय करायचंय? या ठिकाणी एफ ई जे आहे, ती एफ ई जे आहे, ती एफ ई या ठिकाणी निघून जाऊन या ठिकाणी काय झालं? VIEVS, VS हा प्रत्यय लागलेला आहे.
तसं शेवटी एफ म्हणला तर CALF, F आलाय शेवटी, एफ आलाय पुन्हा. मग या ठिकाणी एफ आपला निघून जाईल, मग CALVS, CALVS. काय म्हणाला? केव्ह. ल थोडस सायलेंट करायचा. ल क्लाइव्ह म्हणायचंय का? क्लेव्ह येतंय ते क्लेव्स, काय हरकत नाही. आपण त्यालाही त्या उच्चार या ठिकाणी येतोय VS क्लेव्ह. म्हणजे एफ शेवटी आलाय म्हणून या ठिकाणी एफ काढून टाकला, VS हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. वाईफचा शब्द लक्षात आला? WIFE, FE काढून टाकल्यानंतर WIVES, waves. Wolf, ठीक आहे, हा लांडगा जो आहे, पण डबल इथं एफ काढून टाकला रे, काय झालं मग? WOLVES, wolf, लांडगा. आता या ठिकाणी या एफ ला जसं की एफ एफ किंवा EF आला असेल तर त्या ठिकाणी VS घेत असतो. तर तसं त्याला अपवादात्मक म्हणून, म्हणजे काही शब्द असे आहे की त्याला VS घेण्याची गरज नाही, तसे काही या ठिकाणी शब्द अपवादात्मक तुम्हाला शब्द दिले बघा. ROOF roof, F आलाय शेवटी, परंतु रूफला रूफच म्हणू, त्याला काही ES किंवा VS शब्द लागलेला नाही, हा अपवादाचा शब्द आहे. त्यानंतर CHEF या ठिकाणी चीफ आहे, त्या ठिकाणी चीफच होईल. या ठिकाणी CHEVS होणार नाही. हे अपवादात्मक काही शब्द आहे, अपवादात्मक आहे. तुम्हाला विचारलं जाईल किंवा कधी किंवा ठीक आहे रे, मग एफ किंवा FE असा काही शब्द आला असेल तर, आणि मग त्याला अपवादात्मक शब्द कोणते आहेत, तर मग तुम्हाला एक दोन शब्द जे आहेत तेही आपल्याला सांगता येणं गरजेचं नाही. चला असू द्या. तर मग अनेक वचन करण्यासाठी हे नियम ऍक्च्युली म्हणजे तुमच्यासाठी फार म्हणजे फार गरजेचे आहेत. फार गरजेचे. एस, ES किंवा CH किंवा SH, S किंवा डबल एस किंवा एफ किंवा FE असे काही शब्द जर शब्दाच्या शेवटी आले असतील तर काय वापरायचं अनेक वचन करण्यासाठी, हे आपल्याला हे नियम पाठ म्हणजे पाठच करायचे आणि डोक्यातच ठेवायचे. आणि या स्वरूपातले अनेक शब्द तुम्ही शोधून काढा, इंग्रजीच्या ग्रामरच्या वहीत संग्रहित ठेवा.